रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता मी आज काहीतरी करत आहे. तर श्रावण महिना चालू आहे आणि माझ्याकडं पाहिजे तर महादेव नाही आहे, म्हणून मी इथं महादेव बनवत आहे. तर झालं असं की जेव्हा आमची दिल्लीहून मुंबईला शिफ्टिंग झाली, तेव्हा जेव्हा दिल्लीला राहत होते तेव्हा तिथे एक तुळस माझी खूपच सुंदर आली होती. आता शिफ्टिंग झाल्यानंतर तुळस कशी घेऊन येणार म्हणून मी एका भाभींना दिली ती तुळस. आणि तुळस देताना जेव्हा त्या भाभी आल्या होत्या तुळस घ्यायला, त्यावेळेस मला त्यांच्यासमोर त्या तुळशीतला महादेव काढून घ्यावा असं वाटलं नाही, म्हणून मी त्यांना ती महादेवासकट तुळस देऊन टाकली. आणि इथं आल्यास अजून मला तरी महादेव घ्यायला अजून तरी मुहूर्त नाही लागलं, म्हणून मी महादेव बनवत आहे. आता धनाला मी खूप दिवस झालं म्हणत होते हे वाळू घेऊन ये, पण धना काही आणतच नव्हता, पण आज मागं लागून लागून घेऊन आला आहे. तर महादेव कसा बनवायचा किंवा सिमेंट कसं भिजवायचं हे मला माहीत नव्हतं. महादेव बनवायचं तर माहीत आहे मला, बनवलेला एक दोन वेळेस वाळूचा, पण सिमेंटाचा काही बनवला नव्हता. तर मला इथं पाक मिस्त्री बनवून टाकले. अगोदर गोल गोल कसं भिजवायचं वगैरे सिमेंट हे सगळं शिकवलं धनानी, कारण साईटवर चांगलंच सिमेंट वगैरे इथं तयार करतात. तर जसं सांगितलं मी तसं केलं. तर सिमेंट भिजवल्यानंतर 4-5 मिनटं इथं मी थांबले आणि ते चांगलं मुरल्यानंतर त्याचा महादेव बनवायला घेतला. तर हे झालं असं की जे बेटर होतं ते पुरेसं घट्ट झालं नव्हतं, पातळ झालं होतं. तर मी त्याच्यामध्ये थोडं थोडं सिमेंट अजून मिक्स केलं आणि महादेव बनवायला घेतला. तर तुम्ही बघू शकता खूप साऱ्या मेहनतीनंतर महादेव असा तयार झाला होता. आता त्याला फिनिशिंग वगैरे करायला धनाने मला खूप सारी मदत केली, कारण मी केला असता पण कदाचित असा झाला नसता, दोघांनी मिळून केला म्हणून खूपच सुंदर झाला. आणि फायनल लुक तर खूपच छान आलं होतं. तुम्ही फक्त पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर दिसत होता हा महादेव. असं वाटत नव्हतं की घरी बनवलेला आहे, कारण त्याला मध्ये पाणी वगैरे जाण्यासाठी पूर्णपणे करून त्याच्यामध्ये फिनिशिंग वगैरे चमच्याने असे केली होती. आता सगळं झाल्यानंतर दिवसुद्धा इथे येऊन बसले होते. आता दिवमुळं वाटत होतं कधी करावं, कारण ती माती सारखं तिला खायला लागते म्हणून झोपल म्हणलं, पण तिनं काही झोपलीच नव्हती. आणि मग टाईम संपत चाललेला होता, म्हणलं आता आज करावं म्हणजे उद्यासाठी वाळेल म्हणून मी करायला घेतला, कारण ह्याला वाळण्यासाठी पण भरपूर वेळ लागतो. आणि झाल्यानंतर तुम्ही बघा हा दुसऱ्या दिवशीचा हा महादेव आहे. सगळी गॅलरी वगैरे स्वच्छ करून मी पूर्ण मंदिर बनवलं होतं गॅलरीला, म्हणजे पूर्ण मंदिरासारखंच फिलिंग येत होतं. आता महादेवावर अशी छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली, ताट वगैरे तयार करून घेतलं आणि एकदम छान वाटत होतं, कारण गॅलरीत असं मोकळ्या हवेला हा महादेव ठेवला होता. आणि महादेवाची पूजा जर करण्यासाठी जरा मोठा महादेव असला की पूजा करायलासुद्धा छान वाटतं. आता माझ्या मंदिरात पितळ्याचा महादेव आहे, पण तो खूपच छोटा आहे. आता मी इकडं पूजा करत होते तर वरच्या ताईंना दिसलं गॅलरीतून की मी पूजा करत आहे, तर त्यांनी मला आवाज पण दिला की काय करत आहेस अपेक्षा, खूपच छान पूजा चालली असं तसं.
या पूजा करायला. बरं बरं. काय तर करा म्हणलं. हा.
तर त्यांना बोलून झाल्यानंतर
हा.
सिमेंटचा चालेल. बघू आता सोमवारपर्यंत आजीच्या इथे ठेवते. मी इकडं परत पूजा करायला घेतली, कारण कोण बोलत असलं की पूजाही करायचं समजत नाही. मेन म्हणजे दिव खेळायला गेली होती म्हणून मला लवकर पूजा करून घ्यायची होती, कारण ती करू पण देत नाही, म्हणून मी लवकर लवकर इकडं पूजा करायला घेतली. आता पूजा करायचं म्हणलं की सगळं जवळ लागते, एक जरी वस्तू इकडं तिकडं विसरली की उठून उठून घ्यावं लागते, म्हणून मी बरं सगळं एकत्र जमा करून घेतलं होतं.
तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया. समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा. अमृत सभी मैं बाट के, प्याला विष का तूने खुद पिया.
तर इकडे मी आज पद्धतशीर पूजा करून घेतली होती, म्हणजे एक एक बेल आज मी व्हायला होता आणि शिवमोठा तीळ होती, तर तिळंसुद्धा मी आजीकडून घेऊन आले होते. आता माझ्याकडं होते पण कुठं होते मला सापडतसुद्धा नव्हते, त्याच्यामुळे मी आजीकडून तीळ घेऊन आले होते. आणि तुम्ही बघू शकता फुलं वगैरे, सोबतच बेल फळ वगैरे पण मी आणलं होतं. आता पूजा झाली म्हणजे मंदिरात जायचं होतं मला, पण बाजूच्याच इथे शेजाऱ्यांनी सांगितलं होतं की मंदिरात खूप सारी लाईन लागली आहे, तर त्याच्यामुळं मी टाळलं, कारण ऊन पण पडलं होतं आज, पाऊस पण नव्हता चालू. आणि मंदिरात जायचं म्हणजे देवला घेऊन जायचं आणि परत येताना ऊन वगैरे असल्यावर खूप त्रास होतो. आणि लेकरांना घेऊन जायचं म्हणलं जवळ पाहिजे मंदिर, थोडं लांब होतं, त्याच्यामुळे मी टाळलं. आणि मंदिरात एकदम लाईन लागली होती असं त्यांनी सांगितलं. आता संध्याकाळी जायचं ठरलं होतं, पण संध्याकाळी बी काही जमलं नाही आम्हाला जायला.
तर तुम्ही बघू शकता पूजा झाल्यानंतर महादेव किती सुंदर दिसत होता. आता मला इथं आरती करायची होती, तेवढ्यात आजी आल्या आणि आजी म्हणलं मी पण पूजा करून घेते आणि त्यांनी पण महादेवाची पूजा केली आणि त्या म्हणलं खूपच सुंदर महादेव बनवलास. आता सगळी पूजा जरी झाली तर काही ना काही विसरतात. आम्ही इथं सगळी पूजा झाली होती तरी पण माझं वस्त्र घालायचं विसरलं होतं. बरं ते ताटात घेऊन आलं होतं म्हणून लक्षात आलं. तर वस्त्र वगैरे घालून घेतलं, पूजा वगैरे करून घेतली. आता मला आरती करायची होती तर त्याच्यासाठी मी दिवला आणायला गेले. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पूजा झाली होती आणि अगरबत्ती, धूप आणि दिवा लावल्यास अगदी प्रसन्नच वाटत होतं, खूपच छान दिसत होतं. आता आरती वगैरे दिवला करायला आवडते म्हणून मी तिला घ्यायला गेले आणि देऊ तिकडं खेळत होते आजीसोबत, पण मी गेले की लगेच आली माझ्यासोबत आणि इथं बसली आरती वगैरे करायला. आता तिला कुंकू वगैरे दिसलं की तिचं लगेच कपाळाकडे बोट जाते की मला लावा, गंध दिसला की बी तिला असते मला लावा मला लावा. आता पहिल्यांदा देऊन इथं मी आरती ओवाळत होती, आता तिला पण हात लावायचा होता, पण मला असं वाटत होतं ती वडते की काय, पण तिला आरती करायची होती आणि तिनं पण असं ताट्याला पकडलं आणि माझ्यासोबत आरती केली. खरं तर मला माहीत नव्हतं ती असं काही करेल म्हणून आणि तिला आरती घ्यायचं पण तिनं शिकली आहे. मला वाटलं ती दिव्यालाच हात लावते काय की, पण ती आरती घेत होती हे मला नंतर समजलं. ती आरती <laughs> घ्यायचं खालच्या मंदिर गणपतीच्या मंदिरात जाऊन शिकली असेल कदाचित, कारण मी तिच्यासोबत कधी कधी जाते. आता ते झाल्यानंतर मला इकडं स्वयंपाक पण करायचा होता. तर आता 12:30 जवळजवळ तर मला हे करण्यातच लागले होते. त्याच्यानंतर देऊन पण खूप परेशान केलं होतं, म्हणून मी वरण भात पोळीच बनवली होती आज जेवणासाठी, दुसरं काही बनवलं नव्हतं. कारण सगळं आवरून काही थोडासा टाईम उरतो आणि त्याच्यानंतर शिवमचंसुद्धा यायचा टाईम झाला होता. तर शिवमला घेऊन आल्यानंतर इकडं माझं जेवणसुद्धा तयार होतं. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला, महादेव कसा वाटला आणि पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असला तर लाईक करायला विसरू नका. चलो बाय.